तुम्हाला माहिती आहे, आज दिवस आणि रात्र एकदम समान तासांची असणार आहे, कारण आज इक्विनॉक्स म्हणजे संपात दिन आहे. म्हणजे काय, तर पृथ्वी चोवीस तासात स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते आणि तिला सूर्याभोवती फेरी मारण्यासाठी एक वर्ष लागतं. पण पृथ्वीचा आस तेवीस पूर्णांक पाच अंशांनी कललेला आहे आणि त्यामुळे या वर्षभरात पृथ्वीच्या उत्तर आणि दक्षिण गोलार्धात कधी सूर्यप्रकाश कमी तर कधी जास्त होतो. त्यातूनच ऋतूंची निर्मिती होते. म्हणजे उत्तर ध्रुव सूर्याकडे कललेला असतो तेव्हा उत्तर गोलार्धात दिवस मोठा असतो आणि उन्हाळा जाणवतो, तर हिवाळ्यात उत्तर गोलार्ध सूर्यापासून दूर जातो आणि तिथला दिवस लहान असतो. पण पृथ्वीच्या कक्षेत असे दोन पॉइंट्स आहेत जेव्हा पृथ्वीचा कोणताही एक ध्रुव सूर्यापासनं दूर किंवा जवळ नसतो. अशा दिवशी पृथ्वीच्या सगळ्या भागांमध्ये रात्र आणि दिवस हे बारा बारा तासांचे असतात. लॅटिन भाषेत यालाच इक्विनॉक्स म्हणजे समान प्रकाश असं म्हणतात आणि भारतात हे दिवस संपात दिन किंवा विषुव दिन म्हणून ओळखले जातात. दरवर्षी वीस एकवीस मार्च आणि एकवीस बावीस सप्टेंबर यांच्या आसपास हे संपात दिन येतात. मार्च मधल्या म्हणजे वसंत संपात दिनाच्या सुमारास अनेक संस्कृतींमध्ये नववर्ष साजरं केलं जातं, तर सप्टेंबर मधला इक्विनॉक्स हा शरद संपात म्हणून ओळखला जातो.